एकशे पंच्याण्णव जुन्नर विधानसभा मतदारसंघ वीस तारखेला निवडणूक प्रक्रिया पार पडली ती पार पडत असताना उद्या त्याची ते तेवीस तारखे तेवीस तारखेला निकाली निकाल उद्या सरासरी अकरा ते एक वाजेपर्यंत लागेल त्याच्यासाठी आदरणीय सत्यशील दादा शेरकर आणि आदरणीय शरददादा सोनवणे यांच्यासाठी ही पैज लागली सत्यशील दादा शेरकर यांच्या वतीने रावी शेट बनकर यांचा मुलगा दादा बनकर आणि शरददादा सोनवणे यांचे समर्थक आहेत विश्वास नाना आमले यांचा प्रतिनिधी शुभम शेटे यांनी दोघांनी मायाकडे एक्कावन्न हजार रुपये दिलेले आहेत एक्कावन्न हजार रुपये यांचे एक्कावन्न हजार रुपये यांची ज्या कोणाला ही उद्याचा निकाल जाहीर होईल त्यांनी मायाकून एक लाख दोन हजार रुपये घेऊन जायचे जर दादा शेरकर यांचा विजय जर झाला तर एक लाख दोन हजार रुपये सुजित भवनकर यांनी मायाकून घेऊन जायचे जर आदरणीय शरददादा सोनवणे यांचा जर विजय झाला तर विश्वास नाना आमले यांचा प्रतिनिधी शुभम शेटे यांनी एक लाख रुपये दोन हजार एक लाख दोन हजार रुपये घेऊन जायचे तुम्हाला मंजूर तुम्हाला मंजूर मंजूर धन्यवाद